कचरा वेचक महिलांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर कचरा वेचक महिलांनी आज सोमवारी दहा जून रोजी दुपारी बारा वाजता मोर्चा काढला. कचरा व्यवस्थापकांच्या संबंधित विभागाने सर्वे करून ओळखपत्र, आरोग्य कार्ड, कचरा वर्गीकरणाच्या कामात तसेच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरा वेचकांना समाविष्ट करून घ्यावे आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले.
आठ एप्रिलच्या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कचरा वेचकांचं कल्याणकारी मंडळ झालंच पाहिजे. कुठेतरी मजुरी द्या, आमचा कुठेतरी धंदा पाणी चालतो, हे आम्हाला कचरा द्या. आम्हाला कुणी कुठे द्या, कुणाच्या गल्लीत येऊ देत नाही, ती जाऊ देत नाही, ते आम्हाला आयडेंटिटी द्या. आम्हाला कुठेतरी चार पाचशेची मजुरी अशी मिळा, आमची लेकरं बाळ कुणाच्या दरवाजाला घेऊन जायचं, आम्हाला मंजूर करून द्या. आम्हाला ही आमची मागणी मागणी आहे. आणि जर घराघरीच आम्हाला कचरा दिला तरी त्याचं काय आम्हाला काय चार पाच रुपये तुम्ही त्याचे द्या का, आम्ही कचरा चढतो त्याची आम्हाला मजुरी द्या.
आम्हाला पैसा देत ना म्हणतात, पगार देत ना म्हणतात, ते कारण काय?
आम्हाला हे असं.
आम्ही काय खाऊन कचरा आम्ही गोळा करायचा?
आता व्यवस्थित सांगा.
हा?
आम्हाला कचरा वर्गीकरणाच्या कामाला कामात सामावून घेतलं पाहिजे आणि कचरा वर्गीकरणाच्या डेपोवर आमच्या महिलांना काम दिलं पाहिजे. आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन करावं आणि आयडेंटिटी मिळावी, मुलांना शिष्यवृत्ती मिळावी.
मी avani संस्थेची कार्यकर्ती आहे. माझं नाव राधिका लोखंडे. कचरा वेचक आज जवळजवळ पाच ते सात वर्षापासून इथं लढा देत आहेत, तरी कचरा वेचकांना अजूनही न्याय मिळालेला नाही. आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कचरा वेचक महिलांनी ही रॅली इकडं कलेक्टर ऑफिसला आणलेली आहे. कचरा वेचक पर्यावरण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. प्लास्टिक त्याच्यातून पंचवीस टक्के कचरा वेचण्याचं काम कचरा वेचक करत आहेत, तरीसुद्धा शासन दरबारी आज कचरा वेचकांना न्याय मिळत नाही. आज त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही, त्यां-, त्यांना वर्गीकरणाचं काम मिळत नाही आहे आणि जरी कुठं कामाला गेलं तर तिथंही ठेकेदार त्यांना, अ, त्या कामावर थांबवू देत नाही. आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की कचरा वेचकांच्या हाताला काम मिळावं, त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा. आज पर्यावरण जर त्या वाचवत असतील तर शासनानेही त्यांच्याकडं लक्ष द्यावं अशी मी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही, अ, हा कचरा वेचकांचा प्रश्न, अ, मांडणार आहे. हा, आणि थेट आम्ही तो प्रश्न घेऊन जाणार आहे शासन शासन.
गणित प्रत्येक डिपो गणित एक एक दोन दोन बायका आहेत, त्या म्हणतात आमच्या डिपोवर तुम्ही यायचं नाही, कचरा डिपोवर आमचा काय म्हणतात, आम्हाला तिथनं आकलून देतात. रस्त्यावरचा कचरा पडायचा बंद झाला, आम्ही डिपोवर नाही जगायचं तर मग रस्त्यावर पण कचरा नाही पडत, आम्ही काय खायचं? आमचा तर व्यवसायच आहे की हे कचरा वेचायचा. आम्हाला आता कचरा तिथं कामावर या म्हणतात डिपोवर, पण आम्ही पगार देणार नाही म्हणतात. ह्याचं का कशाबद्दल म्हणतात त्यांनी? आम्ही काय खाऊ? तुम्ही टेबलवर बसून पेन लिहायला तुम्ही फुकट कामं करताय का? आम्ही कचऱ्याची कामं फुकट कशासाठी करायची? हा, मग त्यासाठी आम्हाला ह्यातलं मिळालंच पाहिजे सगळं. आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर झाल्याच पाहिजे. आम्हाला आयडेंटिटी मिळालीच पाहिजे. आम्हाला रा-
आठ एप्रिल दोन हजार आता काय कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि एक महिला पर्यावरण वाचवू शकते, एक महिला सतरा झाडांचा उपयोग करू शकते पर्यावरणाचा. मग सरकाराचं आम्ही एवढं चांगलं काम करताना तुम्ही का देत नाही काम?